आम्ही बंद करतोय तुम्ही बंद करा आंदोलन केल्यानं जर बदलामी होतो सर आणि घरी बसणार आहे अरे जेवढे तुम्ही मोबाईल वर करता करताना तेवढे जरी आंदोलनासाठी आले असते तर अधिक लढाई जास्त जिंकली असते ना निवळ आम्ही पाहतोय बदलामीच काही चॅनल कसे आहे अंबानीचा किती वाटा आहे अदानीचा किती वाटा आहे काढायला लावू नका आणि त्यांना नकोच आहे शेतकरी आंदोलन त्यांना नको आहे हे जर काळत बसलो ना तर तुमच्या अंगला आणि मग एकाच आंदोलनात आमचे सगळे आंदोलन व्यक्तिगत होते आमच्या जीवावर वेतनारे होते आम्ही नऊ आठ दिवस उपोषण बसलोय वाईट मामच झालं असत माझ्या कार्यकर्त्याच झालं असत लाज वाटली पाहिजे बोलताना काहीतरी आणि मग असं सगळं असताना आपण पाहिजे दीडशे वर्ष लागले स्वातंत्र्याला स्वराज्य निर्माण करायला छत्रपतीला दोन पिढ्या गमाव्या लागल्या मी त्याची तुलना माझ्यासोबत नाही करत पण आठ महिन्यातलं आंदोलन आम्ही पूर्ण कर्जमाफीकडे घेऊन चाललो आहे हे सोपं आहे हे यश नाही आहे सगळे शेतकरी एकत्र होऊन लढत हे यश वाटत नाही का तुम्हाला सगळे लोक एकत्र होऊन रस्त्यावर थांबत सगळ्या जाती पाती विसरून धर्म विसरून लोक शेतकरी म्हणून लढायला लागतं हे यश वाटत नाही का तुम्हाला आंदोलन म्हणजे का का। का। फक्त काय मागणी पूर्ततेसाठी असतं का आज आम्हाला आनंद आहे का महाराष्ट्रभर फक्त शेतकरी या नावावर चर्चा होत आहे हे सगळ्यात मोठं यश आहे सगळेजण बोलायला लागले शेतकरी म्हणून जो कर्जाचा मुद्दा संपला होता या बच्चूकडून आणि त्याच्या कार्यकर्त्यांना जिवंत ठेवला किती आंदोलन केलं आम्ही आतापर्यंत संभाजीनगरला मोर्चा केला जेव्हा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला होता तो गेला नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ला वाडा आंदोलन झालं सात जानेवारी दोन हजार पंचवीस ला कर्जमाफी करिता रंगपंचमी रस्ते रंगून आंदोलन केलं चौदा मार्च दोन हजार पंचवीस ला रायगड तीन दिवस उपाशी बसलोय रायगडला तेव्हा मुख्यमंत्र्यांना बैठक लावली रायगडाचं आंदोलन आमचं एकवीस मार्च दोन हजार पंचवीस च मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झाली सात एप्रिल दोन हजार पंचवीस ला आमदाराच्या घरासमोर टेमा आंदोलन केलं अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला कृषी मंत्री माणिकराव कोकळीच्या घरासमोर मी गेलो होतो आम्ही आणून ठेवलं ते माणिकला कोकाटेंना कृषी मंत्र्याला हे सारे सगळे झोपले होते तेव्हा ते आंदोलन केलं सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला रक्तदान करून नागपूरला मुख्यमंत्र्यांच्या समोर घरासमोर आंदोलन केलं ते केलं चौदा मे दोन हजार पंचवीस ला गुरुकोविंद मोजरी ला आठ दिवस आम्ही आंदोलन केलं ते आठ जून अन्नत्याग आंदोलन दोन हजार पंचवीस ला आठ दिवस उपाशी राहिलो पाण्यावर राहिलो काही वाटत नाही तुम्हाला उठलं का मॅनेज झाला पैसे घेतले चॉकलेट दिलं फसवलं तुम्हाला कोण काढवलं रे सालेव हो आंदोलन करायला करा ना आंदोलन आम्ही जिथे फसलो ना तिथून तुम्ही आंदोलन सुरू करा बोलायला काय जात मर्द पाहिजे असत ना मर्दाची एवढ्यात आंदोलन करू शकत नाही आणि नंतर आम्ही पाहतोय चंद्रकांत बावनकुळे ना बैठक घेतली भरत गोगावले ना प्रस्ताव तयार झाला पेरणी ते कापणी पर्यंतचा त्याला कॅबिनेट आता मंजुरापर्यंत समोर जाईल दुसरा चंद्रकांत बावनकडून पुन्हा एक बैठक घेतली सात बारा कोरापुरा -कोरा यात्रा काढल्या ते पैदल फिरलो आणि महा अधिकार मोर्चा सत्तावीस ऑक्टोबरला दुसऱ्या आंदोलन आंदोलन केलं एक पत्रकार आहे मुंबईचा त्याला भेटणार आम्ही दोन दिवसात आंदोलन केलं आणि तिसऱ्या दिवसात बैठक लावली अरे आराम खोरा वास थोडं पाय थोडं आणि तुमच्या आमचं आयुष्य जर बरबाद होत असेल चुकीच्या चुकीचे आरोप करू चुकीचे आरोप करताय कोणाची जिंदगी तुम्ही दावर लावताय आयुष्य दावर लावताय छापायला न्यूज करायला काही वेळ लागत नाही पण कोणाचं आयुष्य जर पणाला लागत असेल तर कोण सोडणार आहे कोण सोडणार आहे कोणाला एवढं सोपं नाही आहे अशा पद्धतीनं तर तुम्ही उदळपट्टी करत असाल आमची तर आम्ही सोडणार नाही आणि मग आम्हाला परीक्षा द्यायची वेळ आली हेच खर तर चुकीचं आहे आम्ही आम्ही पाहतो आहे का या सगळ्याच्यामध्ये कोणाला वाटतं ना आता आम्ही आम्ही फसलो आंदोलनासाठी अधिक मुद्दे देतो त्यांना जे म्हणतोय ना आम्हा आमच्यावर आरोप करतोय ना आंदोलनासाठी आता मुद्दे आहे अजूनही सोयाबीन कापूस मक्याची खरेदी झाली नाही सुरू मुख्यमंत्र्यांना आमच्याही बैठकीत आश्वासन दिलं काय सुरू झाली नाही आणि ज्याना विकली त्याला आम्ही बा भेटत नाही त्याच्यासाठी आंदोलन करा ना बाबा तुम्ही कॉमेंट करणार नाही गावागावात उपोषण ना आले बसा उद्या एकदा आम्ही होतो तुमच्यात सहभागी काय हरकत आहे तुम्हाला मुद्दे देतो अधिक आम्ही बाबाच्या खाली ज्यांनी सोयाबीन विकली त्याला पण आम्ही भावांतर काढला जातो चुकीचा अंमलबजावणी अजून करत नाही काँग्रेसच्या काळापासून सुरू झालेला स्वामीनाथन आता आठवा वेतन आयोग मंजूर केला सरकारनं बिहारची निवडणूक पाहून मग स्वामीनाथन का मंजूर होत नाही त्यासाठी आम्ही का लढत नाही हे प्रश्न आहे दूध उत्पादक शेतकऱ्याचं आंदोलन करता येईल तुम्हाला करा आम्ही सोबत राहू बिंदास सोबत राहू काही वागा नाही आता राहिला प्रश्न या आंदोलनातली तारीख पहिले तर काय पहिले काय म्हणतोय तुम्ही इकडून तिकडे जाळली पाहिजे तुला असं वाटतं आम्ही सत्तावीस पासून आंदोलन सुरू केलं सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस निघाला तीन दिवस आंदोलन चाललं आमचा आग्रह काय होता पहिल्या मिटिंगला आम्ही मुंबईला गेलो काय तर नाही गेलो आम्ही नागपूरला बोलावायचा आग्रह होता पण ताणून ताणून फुटणार सर्दी शेवटी आलेला पाऊस सगळ्यात मोठं संकट ठरला आमच्यासाठी सगळ्यात मोठं धोकं पाऊस आला तुमचं असं म्हणणं आहे का तुम्ही घरी बसून हो आहात तुम्ही त्या पावसातही राहिले पाहिजे होत तुम्ही रेल रोक करायला पाहिजे होतं तुम्ही छातीवर गोळ्या घ्यायला पाहिजे होतंय काही करायला पाहिजे होत तुम्ही पाहिजे होत तरी आंदोलन सोडायला पाहिजे होतं वा घरी बसून आहे हे सगळं या आंदोलनातली हे उपलब्धी आहे का सुद्धा साधा एक दात पण साधी खरुच पण नाही आली कोणाने हे वर्षाचं आंदोलन झालं सातशे लोक पंजाब मध्ये मरण पावले आंदोलनाच्या किनार आहे आमच्या आंदोलनाचं खरुच लागलं नाही हे संपूर्ण ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे खरुच म्हणजे तुमचं असं हा आंदोलन पाचशे आम्ही जर पाहिलं तर जसा कोर्टाचा आदेश आला तो कोर्टाचा आदेश आल्यावर आम्ही ठरवलं जल भरू करू दहा पंधरा टक्के लोक गेले ज्या दोन तीन हजार लोक राहिले पाऊस सुरू झाला चर्चा सुरू असताना तुम्ही पाहिलं असं तुम्ही पाहिलं तिथं दाखवा आमचा मीडिया आमचे लोक थोडे कमी पडून आले रे हे सगळं दाखवाल कारण सगळ्या आमच्या विरोधात उलट्या बातम्या सुरू केलेल्या गावागावात कसा बच्चिकड बदनाम होईल हा आंदोलन करायच्या जा, लायकीचाच ठेवायचा नाही याला म्हणजे कोणी बोलणारच राहणार नाही ही मानसिकता काही पक्षानं करून ठेवलेली आहे काय अवस्था होती तिथली सकाळी जेव्हा आम्ही उठलो आम्ही अजूनही तरी झालं तयार नव्हतं जेव्हा तीस तारखेची सकाळ आली म्हटलं आपण सकाळी पोहू लोकांची संख्या जर कदाचित वाढली तर पुन्हा पण चारशे पाचशे सातशे आम्ही मंगल कार्यालयात शिफ्ट केलं तुम्हाला माहित असेल काही लोक का आंधर निवासमध्ये ठेवले तुमचं असं म्हणणं आहे का दो दो पावसामध्ये पोट टिकलं काही पण लावली चिपट ला, लागले बोलायला अशा पद्धतीचं आम्हाला जर कोण आंदोलन करायचं आमची पण मानसिकता एवढा संताप येत आहे असं वाटते घरचे पण म्हणत आहे ला अठ्ठावीस कोटीची थकबाकी आहे मध्यवर्ती बँक आमची आमच्या बँकेची बावीस तेवीस ला आमच्या बँकेची थकबाकी आहे त्रेसष्ट कोटी आणि चोवीस वंचितची कर्ज थकीत आहे एकशे चार कोटी आणि पंचवीस सव्वीस कर्ज थकीत राहू शकतो सहाशे सत्तेचाळीस कोटी ये तीन वर्षातली बेरीज जेवढी होत नाही तेवढी बेरीज या वर्षातली आहे समजून घ्या उलट सरकार फसलं आहे त्याला फसवलं पाहिजे आपण आता त्यांनी चालू वर्षाची कर्जमाफी करावंच लागणार आहे कारण दुष्काळ जाहीर केला तुम्ही दुष्काळ जाहीर केल्यानंतर त्यांनी हा नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा चा जी आर आहे दोन नऊ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसचा चा शासन निर्णय काय म्हणताय का शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती एक वर्षासाठी सक्तीची नाही म्हटलं वसुलीच करता येणार नाही सक्तीची वसुली आणि वसुली शब्द प्रयोग पहा लक्षात घ्या सक्तीची वसुली म्हणजे वसुली करता येईल पण आता याच्यात काय लिहिलं जिहार मध्ये का शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुलीच स्थगिती एक वर्षासाठी आहे एक वर्ष तुमची वसुली होईल का नाही होणार तर शासन निर्णय शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही आणि एखाद्या मॅनेजरनं सक्तीची वसुली केली तर ठोकाले बच्चू तयार आहे ठोकून काढू शकतो म्हणजे हा इथे शासन निर्णय आहे वसुली थांबवली आहे सरकारनं कारण दुष्काळ झालेला आहे काय केलं सरकारनं अधिक एक तुम्हाला भांडण करायला पाहिजे जे राहिले आले नाही आता दुष्काळ जारी केला आणि सरकारनं दुष्काळाची व्यवस्था आहे मागच्या बावीस तेवीस चोवीस जर तुम्ही पाहिलं एकवीस बावीस तेवीसला तीन शासन निर्णय आहे तीन ते चार दुष्काळ जारी केले तीन वेळा तीन वेळा वेगवेगळा तीन वर्षात तीन वेळा दुष्काळ जाहीर केला या वर्षी सरकारने दुष्काळ जाहीर केला नाही पण दुष्काळातले जे नियम आहे त्या लागू केल्या जाहीर करणं आल आणि नियम लावणं आलं ला। मग आंदोलक आहे का नाही आम्ही आता सध्या काही करत नाही आंदोलन तुम्ही करा ना बाबा दुष्काळ जाहीर करायसाठी करा काय हरकत आहे कॉमिट्स केल्यापेक्षा आंदोलन करा ना तुम्ही दुष्काळ जाहीर केला तर अधिक अटी तुम्हाला लागू शकतं अधिक तुमचा चांगला फायदा होऊ शकतं दुसरा आपण पाहतोय का सव्वीस मध्ये आता जे आपण पाहतो का तीस जून दोन हजार सव्वीस च्या पूर्वी तुम्ही मुख्यमंत्र्याचं स्टेटमेंट फार व्यवस्थित ऐका आज हे पांडुरंगाच्या चरणी आज एकादशी आहे आणि आपले माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे पंढरपूरला त्यांना पंढरपूरच्या मंदिरात म्हटलेला कर्जबाबी होणार पहिले काय स्टेटमेंट होते है? यांचे बोलणे यांचे काय वक्तव्य होतं योग्य वेळी करू सध्या योग्य वेळ नाही आहे मुख्यमंत्र्यांची जर आठ काढले ना त्याच्यासाठी पेशल पत्रकार परिषद दिली का तर दुष्काळ पडलेला आहे आतापर्यंत खात्यात पैसे टाकू का कर्जमाफी करू अरे आमच्या आंदोलनामुळं योग्य वेळ गेली का नाही गेली निश्चित तारीख आली का नाही आली जो आम्ही केला तीन चार घंटे जे आमच्या नेते मंडळीनं तिथं आंदोलन चर्चा केली अजितदादा असेल नवले तुमचे राजूजी शेट्टी असेल वामनराव चटप असेल एवढा हुशार वा वामनराव चटप त्यालाही आरोप लावते मॅनेज झाले पुन्हा त्यांचं हय आंदोलनात गेली नवलेजी असेल शेट्टी साहेब असेल आमचे पुनकर आपले तुपकर असेल तुम वामनराव चटप असेल क्रीरसागरजी असेल प्रकाशजी पोरे असेल हे सगळे महादेवराव जानकर असेल सगळ्यावर आरोप करायला मला म्हणजे तिथून घरी बसून आरोप करणं सोपं आहे पण आता आपली काय आता कसरत काय म्हणत आहे का आता या वर्षातली कर्जमाफी आली पाहिजे याच्यासाठी आंदोलन होत सगळ्यात मोठं आणि दुसरी काय अडचण आहे का, का एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जर कर्ज भरलं नाही आणि कर्जमाफणी झालं तर मग मग कसं तर त्याच्यासाठी ह्या एकतीस मार्चपर्यंत एक मोठं आंदोलन आत्ता आपण घोषणेसाठी आपला एक टप्पा झाला पहिले आपण उपोषणाला बसलो आहे समिती आली समितीचं आता लेनदेनच राहिलं ले। नाही तरी गोष्ट तर समितीचा विषय संपलेला आहे कारण तुम्ही जाहीरच केली आहे तुम्ही कर्जमाफी जाहीर केली आता कशी करायची कुणाला घ्यायची काय करायचं कोणत्या वर्षापासून लागू करायची याच्यासाठी ते असू शकतं पण आपण त्या समितीचं अस्तित्व संपलेलं आहे लक्षात घ्या का संपलेला आहे कारण एक तीस जून दोन हजार पंचवीसच्या पूर्वी सव्वीसच्या पूर्वी आम्ही कर्जमाफी करणार आहोत म्हणजे कर्जमाफीची घोषणा त्या ठिकाणी झाली याला कर्जमाफीची घोषणाच करून टाकली आपण आंदोलनाच्या कमी वेळामध्ये कमी ताकदीमध्ये सरकारला आपण घोषणा करायला भाग पडलेलं आहे आता त्याच्यात कोण कोण यातलं आलं पाहिजे त्याच्या आमच्या वर्षीचा कर्जदार कसा आला पाहिजे किंवा ते थकीत कर्ज त्याला आता काय आता एक दुसरं एक मी आरबीआयचं सर्क्युलर आणलं आरबीआयचं काय म्हणतंय आरबीआय हे म्हणतं आरबीआयच्या गाईडलाईन्स आहे म्हणजे सरकारले हे सगळं करायला सोपं आहे काही वेगळं करायची काही गरज नाही आहे एक जुलै दोन हजार तेराचं आरबीआयचं सर्क्युलर आहे ते, ते काय म्हणतंय का जर आपत्ती आली नैसर्गिक काही झालं काही प्रॉब्लेम झाले तर अल्पमुदतीचं पीक कर्जाला मध्य मुदतीत कर्जामध्ये रूपांतर करता येईल मग ते मुदत पाच वर्षाची असू शकते सात वर्षाची होऊ शकते दहा वर्षाची पण होऊ शकते एक जुलै दोन हजारच्या आर बी आयच्या निर्देशाप्रमाणे रूपांतरित कर्जास एक वर्षापर्यंत परत अवकाश देता येतं याच्यापेक्षा सहा सात आठला मनमोहन सिंग साहेबांना जे कर्जमाफी दिली तेव्हा ते खरं तर ते धोरण आपल्याला अंमलात आणावं लागेल त्यांना एका वर्षात दोनदा कर्ज दिलं वीस हजार माफ केलं आणि पुन्हा थकीत वाले होते त्यांना कर्ज भेटत नव्हतंय त्याला सुद्धा कर्ज देण्याची मुभा दिली झालेला ते करून घ्यावं लागेल त्याच्यासाठी कोणी बोलत नाही तुम्ही मॅनेज झाले तुम्ही मॅनेज झाले अरे बघासाठी लढावं लागेल आता आमची आम्ही जेव्हा शब्द घेतला बच्ची बोलणं शब्द काय अनुपांडवला दिलेला काय आमचे सातही नेते काय अनुपांडू आहे का अरे हा साडेतीनशे कुणी दाखल बच्चूकडूला शब्द दिलाय राजू शेट्टीला दिला नवलेजीला आहे वामनरा चटपांना दिला शिरसागरांना दिला तुपकरांना दिलाय महादेव जानकरांना शब्द दिला आणि सगळ्या शेतकऱ्यांना दिला तुम्ही तिथं येऊन बोलले आणि एवढं जर खून जर केली नाही तर आम्ही सांगतोय तीस जून त्याच्यानंतरची एक जुलै आमची राहील हंगामा होईल महाराष्ट्रात हंगामा चारो तरफ ज्या मेलो तरी आणि जेतपर्यंत हे कर्जमाफी होत नाही तो भाजपला येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीला राष्ट्रवादी यांना मत मारू नका हो काही मारायची गरज नाही काही संबंधच नाही आहे दुसरा आपण पाहतोय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कर्जमाफी केली होती छत्रपती शिवाजी महाराज दोन हजार सतराले किती देणं बाकी आहे माझ्या बँकेचे म्हणतो फक्त राज्याचे वेगळे एकशे त्र्याहत्तर कोटी अजूनही दिले नाही कोणी बोललं का हे जर एका बँकेची स्थिती आहे तर बाकीच्याच काय असेल कुणी हे बोलणारे ना करा तिथे आंदोलन एकशे त्र्याहत्तर कोटी रुपये दिले नाही नियमित कर्जदाराला प्रोत्साहन निधी दहा हजार तीनशे पासठ लोकांना प्रोत्साहन निधी अजूनपर्यंत आला नाही अजूनपर्यंत आला नाही जे कर्जदार पात्र आहेत त्याचे पैसे अजूनपर्यंत आले नाही मग आमचे महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी योजना आहे आणि हे उद्धव साहेबांच्या काळात झाली होती यांचे सुद्धा आमच्या बँकेचे तेहतीस कोटी रुपये बाकी आहे तेहतीस कोटी हे एका बँकेचा आकडा आहे महाराष्ट्राचा काढत बसा काय करायचं निधी त्यांचा पण अजून आला नाही दोन हजार ऐंशी रुपये ऐंशी लोकांचा अजूनही आम्ही पाहतोय पैसे मागच्या कर्ज माफीचे आले नाही म्हणजे ही अशी अवस्था आहे याच्यावर कोणी बोलायला तयार नाही आम्ही बोललो तर तुम्हाला लगेच आम्ही पाहतोय लगेच आमच्यावर टीका टिप्पणी होत सगळे निर्णय आहे त्याच्यात काय आहे शेतकरी थक थक थकबाकीदाराला थक होईल हा आहे महात्मा ज्योतिबा फुलेचा दुसरा आहे छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी ते म्हटलंय शेतकरी थकबा थकबाकीदार आहे त्यांचंच माफ होईल आता या हे जर निर्णय असे असेल आतापर्यंतच्या निर्णयाचे तर मला एक सांगा चालू कर्जातला या वर्षीचा शेतकरी संकटात आहे जर आज कर्जमाफी केली असती तर चालू वर्षातला शेतकरी सुटला असता तर मग कोण दोषी राहिलं असतं आज आम्ही याच्यासाठी लढलो पाहिजे का चालू कर्जवाला तो कसा घेता येईल याच्यासाठी लढणं गरजेचं आहे उलट सरकार आज येल असतं तर पंधरा वीस हजार कोटी खर्च करा लागले असते चालू घेतलं तर सरकारला पंचेचाळीस हजार कोटी जावं लागतं कोण कोणा या सव्य या दोन हजार सव्वीसच आम्हाला सोनं करावं लागेल म्हणजे एकंदरीत या सगळ्या याच्यामुळं आपण पाहतोय का जे आंदोलन उभं राहिलं भाऊ किती कष्ट केले व आमच्या कार्यकर्ते कष्ट साधा टॅक्टर त्या टॅक्टरच्या खाली झोपणं पाऊस आला मिरची पॉकेट पासून सगळं त्याचं कौतुक कुठं होतं